नमस्कार, Mayuris World तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ही अशी मस्त अशी क्रंची स्नॅक्सची रेसिपी, अगदी मस्त आणि झटपट बनवून तयार होते. यासाठी आपण इथे अगदी कमीत कमी साहित्य वापरलेलं आहे, जे घरात अगदी इझिली अवेलेबल असतं. तर ह्यासाठी मी इथे हे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि सोबतच डाळ्या घेतल्या आहेत आणि ह्याला असं मिक्सरमध्ये एकदम स्लाइटली एक वेळा फिरवायचं आहे, जाडभदर अशी त्याची पेस्ट करायची आहे. आणि नंतर ह्यात आपण दोन कप तांदळाचं पीठ वापरणार आहोत, तांदळाचं पीठ आणि सोबतच इथे रव्याचा वापर करतोय. इथे वन थर्ड कप रवा घेतला आहे आणि अर्धा कप मैदा घेतला आहे. आणि त्यानंतर इथे सगळे मसाले टाकून घेणार आहोत. सोबतच इथे लाल मिरची पावडर टाकली आहे, जिरं टाकलं आहे आणि ओवा अशा चोळून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर इथे टाकणार आहोत हिंगाची थोडीशी चुटकीभर हिंग टाकायचं आहे आणि तीळ टाकायचं आहे. तीळ थोडं जास्त घ्यायचं आहे, एक ते दोन चमचे फुल तीळ घ्यायचं आहे, म्हणजे छान क्रंची अशी चव येते त्यात. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे शेवटी. आणि यानंतर आपण इथे टाकणार आहोत, इथे तेलाचं मोहन टाकणार आहोत. तर इथे तीन छोटे चमचे तेल गरम करून घ्यायचे, छान कडकडीत गरम केल्यानंतर ह्याला या पिठात टाकून द्यायचे आणि मस्त असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर म्हणजे सगळीकडे हे पीठ असं छान लागलं पाहिजे आणि अशी अशी त्याची मूठ बांधली गेली पाहिजे या प्रकारे. त्यानंतरच आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे इथे मूठ याची बांधली गेली म्हणजे छान तेल सगळीकडे लागलंय. आणि त्यानंतर इथे थोडं थोडं करून आपण पाणी टाकणार आहोत. एक साथ सगळं पाणी नाही टाकायचं आहे. हे असं थोडं थोडं पाणी टाकल्यानंतर आपण याचा असं मऊसूत असं एक पीठ कणिक तयार करून घेणार आहोत. बघा, आणि हळूहळू मळत जायचं आहे. काय ना, ही तांदळाचं पीठ वापरल्यामुळे ना ही फार क्रंची होते आणि अगदी म्हणजे आपण जसे जनरली महाराष्ट्रात जसे हे साहित्य वापरून करतो ना, गव्हाचं पीठ वगैरे वापरून, त्याप्रमाणेच ही अगदी साऊथ इंडियन अशी डिश आहे आणि झटपट बनवून तयार होते. तर इथे असं याला एका प्लास्टिकचा असा शीट घ्यायची आहे आणि त्यावर हलक्या हाताने असं प्रेस करत जायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला फोकने असं होलसुद्धा करू शकता, पण मी इथे असं प्लेनसुद्धा केलेत. आणि नंतर आपण एक बॅच अशी पूर्ण रेडी करून घ्यायची. त्यानंतर आपण इथे तेल तापायला साईडला ठेवून दिलं आहे, म्हणजे एक साथ आपण एक बॅच पूर्ण तळून घेऊ शकतो. हे बघा, इथे आपण आता तळून घेणार आहोत. आपले जे पापडी तयार झाली ना, खूप मस्त झाली आणि ही अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी लागते. आणि साहित्यसुद्धा तुम्ही बघू शकता, घरात अगदी इझिली अवेलेबल असतं. तर ही साऊथ इंडियन डिश अगदी तिकडे फार फेमस आहे निपट्टू नावाची, आणि मस्त लागते चहासोबत किंवा तुम्हाला संध्याकाळच्या नाश्त्यासोबत, आणि लहान मुलांनासुद्धा आवडीने खातील अशी सुंदर अशी डिश आपली झटपट बनवून तयार होते.
आणि विशेष म्हणजे यासाठी आपल्याला जेही साहित्य लागतंय ना ते घरात अगदी लगेच अवेलेबल असतं. आता माझ्या इथे सगळ्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या तळून झाल्यात. पापडी आपली जी तयार झाली ना ती अगदी मस्त झाली. सेकंड बॅचसुद्धा रेडी झाली आहे आणि रेडी झाली सर्व करण्यासाठी. थोडं गार होऊ द्यायचं आहे, त्यानंतर आपण याला एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. आरामात ही मस्त खुसखुशीत राहते. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्राय नक्की करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचं चॅनल. लवकरच घेऊन ये घेऊन येऊ पुढचा video. Till then take care, bye bye.